जास्त वेळ घरात असतात. मी महिलांना दोष देते असं नाहीये, पण लक्षात ठेवायचं की आपल्याकडून घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींना म्हणजे सासू सासरेच असतात, हल्ली एकत्र कुटुंब कुठे, तर अशा वेळेस त्यांचा अपमान होणार नाही, त्यांना आपण कोणतेही अपशब्द बोलले जाणार नाही याची काळजी घ्यायची. अन्यथा महाराज काय करतात त्याचा नेम नाही. त्यामुळे मी पहिलं सांगितलं की जिवंत माणसं आहे त्यांची सेवा करायची. सेवा करायची काही नाही, आपल्या घरात जे अन्न शिजतं त्यांना वेळेवर खायला चहा पाणी द्यायचं, एवढंच करायचं. खूप राग आला, सासूबाई बोलल्या तरी श्री स्वामी समर्थ म्हणायचं. आम्ही नेहमी सांगत असतो, ताई डोक्यावर बर्फाचा खडा ठेव, जिभेवर खडी साखरेचा खडा ठेव, एवढं पाळायचं. त्याच्यानंतर तुम्ही दुसरी सेवा पित्रांची करायची. अमावस्येला आम्ही सांगतच असतो कशा प्रकारे पित्रांची सेवा करायची. त्याच्यानंतर तिसरी सेवा की जे आपले सण वार व्रतवैकल्य असतात, आम्ही ही सणवार व्रतवैकल्याची माहिती इथे याच्यासाठी देत असतो की त्यातून जास्तीत जास्त तुमची प्रगती व्हावी. उदाहरणार्थ आम्ही तुम्हाला महिन्याला सत्यनारायण घालायला सांगतो. का घालायला? दत्त पौर्णिमेला आपली दत्त पौर्णिमा होती ना, दत्त जयंती होती, मग आम्ही सांगितलं की काहींनी संध्याकाळी घाला, ज्यांना वेळ असेल नसेल तर सकाळी घाला. नवीन सेवेकरी बिचारे घाबरले आणि म्हणे गुरुचरित्र संपवायचं परत सत्यनारायण घालायचं का? तर गुरुचरित्राचा आणि किंवा दत्त जन्माचा आणि सत्यनारायणाचा संबंध नव्हता. दर महिन्याला आमचे जुने सेवेकरी सत्यनारायण घालतात आर्थिक उन्नतीसाठी. सत्यनारायण घातलं म्हणजे खूप पावसाचा पाऊस पडतो असं नाही, पण घरात कधीही अन्नधान्याची किंवा पैशाची चणचण पडत नाही. कारण लक्ष्मीने स्वतः नारायणांना ए, नारदाला सांगितलं की जिथे नारायणाची म्हणजे माझ्या पतीची सेवा जिथे चालू असते तिथून मी कधीही जात नाही. त्यामुळे लक्ष्मीच्या मागे धावायचं नाही. नारायणाची दर महिन्याला पूजा घालायची सत्यनारायणची. पुढची पौर्णिमा आली की आपण सत्यनारायण कसा घालायचा ते सांगू. तर हे जे व्रत वैकल्य आहे किंवा दारात रांगोळी काढायची, पंचमहायज्ञ करायचा, मग काय करायचं की रांगोळी काढल्यानंतर चिमूटभर साखर ठेवायची, अग्नीला तूप करायचं द्यायचं थेंबभर, श्री स्वामी समर्थ. गाईसाठी पैसे द्यायचे, इथं गोघास होतो. कावळ्याला पितृयज्ञ म्हणजे ऋषीयज्ञ म्हणजे गाईला घास देणं, पितृयज्ञ म्हणजे कावळ्याला घास ठेवायचे. एवढ्या एवढ्याच्या पोळीवर जिथे तुमच्या गच्चीत जागा असेल तिथं कुठे एवढ्या एवढ्याच्या पोळीवर भात जी काय भाजी शिजेल पितरांना स्मरण करून ठेवायचं. त्याच्यानंतर मनुष्ययज्ञ, घरी कुणी आल्या त्याला गोळी बिस्किटे द्या, याला किंवा चहा पाणी द्या, साखर द्या, याला मनुष्ययज्ञ म्हणतात. जो पंचमहायज्ञ करतो तो सगळ्या पापातून मुक्त होतो, त्याला शाप तळतळाट लागत नाही. त्याशिवाय सकाळी उठल्यानंतर काय महाराजांचं तर नाव घ्यायचं, पण गीतेची अठरा नावं घेत जा. संध्याकाळी झोपताना आपण ओम नमो स्वनंताय म्हणतो ना, तो मंत्र म्हणायचा, म्हणजे दिवसभर केलेल्या पापाचं शालन होतं. आणि गीतेची अठरा नावं घेतल्यानंतर पूर्ण गीतेचं पुण्य तुम्हाला मिळत असतो. दिवसाची सुरुवात गीतेच्या नावाने घ्यायची आणि संध्याकाळची सुरुवात आपण महिलांनी लक्षात ठेवायचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण आपणच करायचंय. संध्याकाळी झोपताना न विसरता कालभैरवाष्टक म्हणायचं आणि घरात ती ओली सगळ्यांना उतरती लावायची. सर्व प्रती लक्षण तुमच्या घराचं संरक्षण होतं. आज आपण इथेच थांबूया. प्रार्थना. हात जोडून.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव. नमः पार्वती पते हर हर महादेव. नमः पार्वती पते हर हर महादेव. हर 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 गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक निवेदन, बऱ्याच महिलांचे फोन आले होते की काही गुरुवारी पुढच्या एकादशी आहे, ते मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करतात, त्याचं उद्यापन केलं तर चालेल का, का मग आजच करायचं उद्यापन? आता आज जर उद्यापन केलं तिसऱ्या गुरुवारी तर लक्षात घ्या, उद्यापनानंतर ती पूजा बंद. आपण गुरु गुरुचरित्राचं उद्यापन केलं आज आणि मग उद्या गुरुचरित्र वाचतो का? नाही. उद्यापन म्हणजे काय, त्याची सांगता समाप्ती, त्यानंतर ते ती पोथी वाचायची नाही. मग गुरुच्या जर लक्ष्मीचं व्रत चार गुरुवार आले, लक्ष्मीला एकादशी वगैरे नसते. मागं मी असं सांगितलं होतं दिवाळीच्या वेळेस एकादशी द्वादशी एकत्र आल्या, ताईंना मी ताई मला म्हणल्या एकादशी आहे, गाईला कसं काय, म्हणजे आपण गवारीची भाजी आणि भाकरी देतो नैवेद्य. ताई म्हणल्या कसं काय द्यायचा नैवेद्य, एकादशी आहे. अहो म्हणलं गाई कुठे भाकरी खाती, गाईला नैवेद्य उपवास नसतो, गाईला आपण नैवेद्य देतो की गवारी बारस असं म्हणून त्या दिवशी आपण नैवेद्य देत असतो. पण ताईंचा हट्ट हाच की एकादशी आहे म्हणून कसा काय नैवेद्य चालणार. तर एकादशी वगैरे हे आपल्यासाठी असतं. काही वैष्णव असतात त्यांच्या घरी संपूर्ण घरदार एकादशी करत असतात, ते पूर्ण विठ्ठलाचे भक्त असतात, अन्न खात नाही ते त्या दिवशी. पण मला वाटतं असं एकही घर नसेल की तिथं पूर्ण जण एकादशी करतात, घरातल्या एखाद्यालाच एकादशी असते. तर त्यावेळी तुम्ही निशंक मनाने पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल. कोणत्याही व्रताचं उद्यापन अगोदर करायचं नाही. म्हणजे तुम्ही आज जर केलं उद्यापन, पुढच्या गुरुवारी एकादशी आहे, मग ते पूजेची जर आज उद्यापन केलं तर त्याची सांगता झाली, पुन्हा ती पूजा मांडायची नाही किंवा त्याचं वाचन करायचं नाही. त्यामुळे असं करायचं नाही, ज्या दिवशी शेवट येईल त्या दिवशी त्याचा शेवट करायचा. त्यामुळे गुरुवारी पुढच्या तुम्ही उद्यापन केलं तरी चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बाबाज बडगे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
कोणीही यायचं, धावत पळत.
सगळ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
यायचे नाही, ओळीने बरोबर करा.
चला,
बाकीच्यांनी दर्शनाला येऊ नका पुढे. ताई चला पुढे पटपट.
Gitanjali langote चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, प्लीज लाईक करा.
राधाकृष्ण.